नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील हातनूर गावामध्ये आनंदा गणू कोळी याचे गायचे डोहाळे जेवणचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. गाय ही हिंदू धर्माची आई समजून तिची मनोभावे पूजा सेवा करणे गरजेचे आहे. गायच्या डोहाळे जेवणा कार्यक्रमात कीर्तनाचा कार्यक्रमही आयोजित करण्यात आला. तासगाव तालुका संवाददाता सदाशिव गणपती पोतदारची रिपोर्ट.
सांगा तुमचं संपूर्ण नाव.
मी वसंत रामचंद्र गायकवाड. माझ्यासोबत माझे तिन्ही भाचे आहेत. भाच्याचं गाव मुक्काम पोस्ट हातनूर, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. यांच्या घरी कुठली एकादशी? सफल एकादशीनिमित्त के कल्याणी गाईच्या डोहळा जेवणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता.
थोडं मोठ्या आवाजात बोला.
कल्याणी गाईच्या डोहोळ्या जेवणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या पाठीमागचा हेतू असा आहे की गाई ही हिंदू संस्कृतीप्रमाणे अत्यंत पवित्र असं स्थान आहे. गाईच्या ठिकाणी 33 कोटींचा काय माहिती का वास असतो आणि गाय ही काय माहिती का सर्व तीर्थक्षेत्रापेक्षा सुद्धा कसे हे श्रेष्ठ तीर्थक्षेत्र आहे. ज्याप्रमाणे आपण आपल्या परिवारामध्ये आईवडिलांची सेवा करतो, त्याचप्रमाणे गाई ही हिंदू संस्कृतीचं प्रतीक आहे. परंतु हे जे प्रतीक आहे, हे प्रतीक घरोघरी प्रत्येकाच्या घरामध्ये ही गाईचं काय जोपासना हवी, तिला जतन करावी, तिची सेवा सर्वांच्या मार्फत काय म्हणजे काय योग्य प्रकारे आणि चांगल्या प्रकारे निष्ठेने व्हावी, हा एक हेतू आहे. आणि ज्यांच्या घरी गाई आहे तिथं पूर्णपणे काय माहिती आहे का धार्मिक वृत्तीचं काय माहिती आहे का ठिकाण आपण पाहतो, त्याचप्रमाणे काय माहिती आहे का सर्व देवांचा वास त्या परिवारामध्ये असतो असं माझं मत आहे. आणि माझ्या बाच्याने हे जे गाई ज्या पाळलेल्या आहेत त्या गाईच्या पाठीमागचा असणारा हेतू त्यांचा अतिशय काय म्हणजे शुद्ध आणि पवित्र आहे. हे पावित्र्याचं लेणं हे संपूर्णपणे काय म्हणजे परिसरामध्ये काय माहिती आहे का कोणीतरी त्यांचं जतन करावं आणि ज्याच्या घरामध्ये काय माहिती आहे का अलीकडे प्रत्येकाच्या घरामध्ये देशी गाय आपल्याला पाहायला मिळावी आणि देशी गाय हे संपूर्णपणे किमान तिच्या प्रत्येक अवयवाने जरी आपण हात फिरवला तर एक मोठं काय माहिती आहे का आपल्याला समाधान मिळतं, मोठा लाभ होतो. आणि हीच एक भावना मनामध्ये ठेवून काय केलेलं आहे, आजचा हा कल्याणी गाईचा डोहळ्या जेवणाचा कार्यक्रम काहीचा आयोजित केलेला आहे, तो पार पडलेला आहे. या प्रसंगी अमरापूर महाराज अमरापूर या गावचे अतिशय ख्याती असलेले कीर्तनकार नाव सांगा. हरिभाऊ महाराज यांचं सुश्राव्य असं भजन आणि कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि याचा संपूर्ण या परिसरातील लोकांनी काय म्हणजे का लाभ घेतला आणि या कार्यक्रमाचं सर्वांनी कौतुक केलं आणि जाता जाता प्रत्येकाने काय केलं, एक आश्वासन दिलं की आम्ही आमच्या घरामध्ये काय करू की देशी गाई पाळू आणि तिचं जतन चांगल्या प्रकारे करू. हा एकच हेतू आमच्या मनामध्ये आहे आणि हे कार्य आमच्याकडे माझ्या परिवारामध्ये अशा सर्वांमध्ये पुढेही चालत राहो अशा मी तुम्हाला खात्री देतो, कबुली देतो. धन्यवाद.